नाशिक जिल्ह्यामध्ये अनैतिक प्रेमसंबंधातून युवकाचा खून करणारा आरोपी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरकडून जेरबंद. दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक एकसष्ट दोन प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी श्री अशोक रामा काळे वय वर्ष पंचावन्न राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक स्टेट बँकेच्या पाठीमागे शिवाजी चौक सिडको नाशिक यांचा मयत मुलगा संतोष अशोक काळे राहणार सदर यास त्याची पत्नी पार्वती व तिचा प्रियकर प्रफुल्ल कांबळे अशांनी कट रचून दगडाने ठेचून खून केला असून गुन्हा घडल्याप्रकरणी आरोपी प्रफुल्ल कांबळे हा त्याच्या साथीदारासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पळून आला होता. सपोणी हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी युनिट क्रमांक दोन गुन्हे शाखा नाशिक शहर पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या पथकाने सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत श्री किरण कुमार कबाडी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना कळविले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे सपोनी हरीश भोये पोलीस अंमलदार विष्णू भागवत किशोर साठे सागर ससाने फुरकान शेख प्रशांत राठोड यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आले. पथक दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढत असताना आरोपी नामे प्रफुल्ल कांबळे हा नवनाथ नगर बोल्हेगाव या ठिकाणी थांबला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी जाऊन खात्री करता एक इसम संशयितरित्या थांबलेला असल्याचे दिसले. सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रफुल्ल दिलीप कांबळे वय वर्ष तीस राहणार बोल्हेगाव गावठाण तालुका जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडील वरील गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा तो तसेच त्याचे साथीदाराने केल्याचे कळविले. योगेश बाळासाहेब जाधव वय वर्ष तेवीस राहणार राम मंदिराजवळ बोल्हेगाव गावठाण तालुका जिल्हा अहिल्यानगर हे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक एकसष्ट दोन प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी इंदिरानगर पोलीस स्टेशन जिल्हा नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.